Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सर्वांचं लक्ष वेधून राहिलेल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये रणधुमाळीला सुरुवात होत आहे. अशातच बहुजन समाज पार्टीने ही जागा पूर्ण ताकदीने लढणार असल्याची घोषणा बसपाचे शहर प्रभारी गोल्डमॅन म्हणून परिचित असलेले श्री अरुण अण्णा गायकवाड यांनी आरंभ पर्व न्यूजशी माहिती दिली आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपण ही लढाई पूर्ण ताकदीने लढणार असल्याचं घोषित करताना त्यांनी स्वतः ही जागा लढणार असल्याचे सांगितले. गायकवाड यांनी आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती आणि सर्व समाज घटकांच्या कार्यक्रमात ते सहभागी होत असतात. बहुजन समाज पार्टीने जागा लढविण्याची घोषणा केल्याने या मतदारसंघातील लढत हाय व्होल्टेज होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आरंभ पर्व न्यूजशी त्यांनी संवाद साधला आहे.
बहुजन समाज पार्टी खडकवासला विधानसभा मतदारसंघ, पुणे शहर प्रभारी अरुण अण्णा गायकवाड, खडकवासला विधानसभेमधला 211 इच्छुक उमेदवार.
खडकवासला विधानसभा कोणते प्रश्न घेऊन तुम्ही विधानसभेत उतरताय?
खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच असे प्रश्न आहेत. मेन गोष्ट, धरणा शेजारी गाव असताना सुद्धा पाण्याची फार बिकट परिस्थिती आहे आणि खडकवासला विधानसभेमध्ये ट्रॉफिकचा हा तर बिकटच, अतिशय बिकटच परिस्थिती आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये ड्रेनेज सिस्टीमचं इथलं घाण पाणी सगळ्या रस्त्याने सुद्धा वाहत आहेत. वारंवार महानगरपालिकेला तक्रार करून सुद्धा त्याच्याकडे कुणीही दुर्लक्षण प्रशासन देत आहे.
मागील
सध्याचे सत्तेत असलेले बीजेपीचे आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही आणि ते कुठल्याही प्रकारे खडकवासला विधानसभेमध्ये फिरलेले नाही. डीपी रोडचा प्रश्न आहे, नसरापूरचा तो डीपी रोडचा प्रश्न आहे, खडकवासला विधानसभेमधला आपला यो डीएसकेचा तो डीपी रस्ता आहे ना, तो सुद्धा अजून चालू झाला नाही. आश्वासन नुसते देतात, करतो करतो, अजून तसाच आहे. आमच्या मशानभूमीपासला रस्ता बघा, आंबाईदऱ्याचा रस्ता बघा, सगळे हे निदर्शनाची कामं चुकीचे केलेले आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी खेड्यापाड्याने जावा, एकही समाज मंदिराला आमदार निधीतनं एकही फंड आलेला नाही. फंड आलेला असताना सुद्धा हा तो गायब झालेला आहे. खडकवासला विधानसभेमध्ये प्रत्येक गावाने जावा तुम्ही, कुठे समाज मंदिर आहे का? जे जुने आहेत ते पडल्या सडलेले आहेत, खिंडार झालेले आहेत. आता आमच्या डायरी गावातलं मातंग समाजाचं समाज मंदिर बघा, काय परिस्थिती आहे त्याची. तीन नसे असेल त्याला 3 मजले परमिशन देत आहे, ते साधं त्याचा भविष्य सुद्धा नाहीये.
खडकवासला विधानसभेमध्ये वारंवार संख्या वाढलेली आहे. ट्रॉफिकचा तर फार प्रश्न आहे. हे कंट्रोल चौकामध्ये बघा, कमीत कमी माणसाला 2-2 तास थांबावं लागते. ट्रॉफिकचाही फार गंभीर प्रश्न ह्या खडकवासला विधानसभे मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यासाठी मी इच्छुक उमेदवार म्हणून अरुण अण्णा गायकवाड खडकवासला विधानसभेमध्ये राहणार आहे.
आणि जर तुम्हाला संधी मिळाली तर कोणत्या कोणत्या प्रश्नात तुम्ही हे करा, कशा प्रकारे आता?
पहिल्या समक्ष तो खडकवासला धरणामधलं जे खडकवासला धरण शेजारी असताना सुद्धा पाण्याचा हा प्रश्न खेड्यापाड्याने मी पोहोचवण्याचं पूर्णही ताकदीने काम करणार. नंबर 2, ट्रॉफिकच्या समस्या पूर्ण दूर करणार. नंबर 3, माझा हा प्रश्न आहे, गावोगावी जाऊन समाज मंदिराचा सर्वे करणार. नंबर 4, जे शासनाच्या काही ज्या योजना आहेत त्या सगळ्या पूर्णपणे हे करणार. डीपी रस्त्याचं पूर्ण मी काम करून देणार, हे आश्वासन देतो. मला एकदा खडकवासला विधानसभेने संधी द्यावा, मला निवडून आणावा. आणि पुणे महानगरपालिकेचे जे अतिक्रमण आहे ते खडकवासला विधानसभेमध्ये, मग PMD असो, आपल्या गोरगरिबाच्या झोपड्या असो, त्यासाठी मी समर्थ राहील आणि त्याच्यासाठी मी पूर्ण ताकदीने काम करेल. या ठिकाणी थांबतो.
आणि मागील निवडणुकीचा कसा आहे तुमचा अनुभव?
मला पूर्णपणे मी 2014ला बहुजन समाज पार्टीकडून 210 कोथरूड विधानसभा मतदारसंघामधनं सुद्धा उभा राहिलो होतो. परत 2019ला खडकवासला विधानसभा मतदारसंघामधनं सुद्धा मी उभा राहिलो होतो. पण मान्यराव साहेब कांशीरामनी सांगितलेलं आहे, पहिले इलेक्शन समाजाला माहिती होण्यासाठी, दुसरे इलेक्शन दुश्मनाला पाडण्यासाठी आणि तिसरे इलेक्शन जिंकण्यासाठी. आता जे हे नाही, हे मला जनता 1000% ही निवडून देईल. आणि मी बहुजन समाज पार्टीचं काम 2007 पासून करतो. मी खडकवासला विधानसभेमध्ये बाबासाहेबाचा निळा झेंडा आणि बाबासाहेबाचा हत्ती मी ह्या घरागणीस पोहोचवलेला आहे. त्यामुळे मला या टायमाला जनता मला निवडून देईल. मी जनतेसाठी सदैव काम करायला तयार राहील.
उमेदवारीच्या संदर्भात खडकवासला विधानसभेत.
खडकवासला विधानसभेमधनं मला उमेदवारी दिलेली आहे. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाने माझ्यावर पूर्ण विश्वास दर्शविलेला आहे. त्यामुळे मला इथनं बहीण कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब, महाराष्ट्र प्रदेश महासचिव डॉक्टर हुलगेशभाई चलवादी यांनी विश्वास देऊन मला ही खडकवासला विधानसभेची उमेदवारी दिली.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.